श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, सेवेकरांनो, उद्या सोमवार दिनांक 7/10/2024 उद्या आहे ललिता पंचमी. श्री ललिता पंचमी म्हणजे अश्विन शुक्ल पंचमीला उपांग ललिता व्रत करावायचे आहे. हे एक काम्यव्रत आहे. ललिता देवी ही या व्रताची देवता आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. सेवेकरांनो, या दिवशी ललिता सहस्रनाम स्तोत्र वाचतात. या स्तोत्राच्या वाचनाने सर्व व्याधीचे शमन होते. अकाली येणारे मृत्यू टाळतात. ज्वर पीडेचे शमन होते. दीर्घायुष्य लाभते. निपुत्रिकांना हे स्तोत्र फलदायी आहे. चारी पुरुषार्थ प्राप्त करून देणारे हे स्तोत्र आहे. या स्तोत्राचे वाचन करीत ज्वर असलेल्या व्यक्तीच्या डोक्याला तळ हाताने स्पर्श केल्यास ज्वर व डोकेदुखी लगेच शमन होते. रोग निवारणासाठी या स्तोत्राचे स्पर्श केलेल्या भस्माचे बाहेरून विलेपन अर्चन केल्यास सर्व व्याधी लगेच नाहीशा होतात. या स्तोत्राचे मंत्रलेले लोणी घेतल्यास वांजेस मुले संतती होईल. सतत 6 महिने भक्तीने या स्तोत्राचे पठण केल्यास घरी लक्ष्मीचे सतत कायमचे वास्तव्य करते. हा धनदायक प्रयोग आहे. या स्तोत्राचे पठण करणाऱ्या व्यक्तीच्या जिभेवर सरस्वती माता वास करते. ज्ञान किंवा विद्या प्राप्तीची तळमळ वाटणाऱ्यांनी हे स्तोत्र पठण केल्यास विद्या प्राप्ती होते व तो विद्वान होतो. ऐहिक भोगाची प्राप्ती आणि मोक्षाची प्राप्ती होते. हृदयविकारावर हे स्तोत्र रामबाण औषध आहे. घागरभर पाणी या स्तोत्राने मंत्रल्यास आणि ते पाणी ग्रहबाधा असलेल्या माणसाच्या डोक्यावर टाकल्यास ते दुष्टग्रह त्या माणसात सोडून जातात. अविवाहित स्त्री पुरुषाने इष्ट व मनोवांछित विवाह याकरिता नामाचा पाठ करावा. 6 महिन्याने, 2.5 महिन्याने किंवा कोणाला 35 दिवसात विवाह जमण्याचा अनुभव आलेला आहे. बघा सेवेकरांनो, किती छान फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही उद्या हे स्तोत्र वाचा. हे स्तोत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात दिलेलं आहे. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.